हॅलो, नमस्ते. मी गंगा, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज मी बनवणार आहे मोहरीच्या पानांची भाजी. खूप छान होते ही भाजी, टेस्टी असते, खूप टेस्टी लागते. आणि या स भाजीला सरसो सरसोची भाजी पण म्हणतात, म्हणजे नॉर्थ साईडला वगैरे सरसो का साग म्हणून बनवतात ही भाजी. तर जो साग असतो तो पातळ असतो, तर मी ते सुकी भाजी बनवून दाखवणार आहे मोहरीच्या पानांची. तर आता जाऊया आपण किचनमध्ये, रेसिपी बनवायला सुरुवात करूया.
आज आपण बनवणार आहोत मोहरीची भाजी. नॉर्थ साईडला याला सरसो का साग पण म्हणतात. तर अशी छान अशी आज भाजी आपण बनवणार आहोत. तर भाजी मी सगळी साफ करून घेतली आणि स्वच्छ धुवून घेतली आहे. ती आता आपण बारीक चिरून घेऊया. तर ही बघा, मी अशा प्रकारे बारीक चिरून घेतली आहे. छान अशी बारीक चिरली गेली आहे भाजी. तर ती थोडीशी आपल्याला अशी मळून घ्यायची आहे, म्हणजे त्याच्यात जो रस असतो तो थोडासा आपल्याला काढून घ्यायचा आहे, नाहीतर त्याची चव जरा वेगळी लागते. तर त्याच्यासाठी आपण अशा प्रकारे प्रेस करून थोडंसं पाणी त्याच्यातलं काढून घेऊया. तर इथे मी आता दोन्ही हातांमध्ये ते प्रेस करून घेते, थोडंसं पाणी त्याचं काढून घेते, थोडंसं काढून घ्यायचं आहे आणि अशा बाजूला काढून ठेवते. ही भाजी खूप टेस्टी लागते सुकी बनवली तर, आणि सरसो का साग म्हणून बनवतात नॉर्थ साईडला, तर ती पण खूप छान लागते त्या पद्धतीने बनवली तर. आणि ही भाजी जास्त करून थंडीमध्येच मिळते, बाकीच्या सीझनमध्ये नाही मिळत. आणि थंडीमध्ये खायची पण असते, कारण मोहरीमध्ये उष्णता असते जास्त, तर त्याच्यासाठी ही थंडीमध्ये भाजी खाल्ली तर खूप छान लागते आणि फायदेशीर पण असते. तर ते मी अशा प्रकारे सगळी सगळ्या भाजीमधलं जे पाणी आहे ते थोडंसं काढून घेतलं आहे. आता आपण फोडणी देऊया. ते कढईमध्ये एक मोठा चमचा मी तेल घालून घेतलेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा घालून घेऊया. तर इथे एक मोठा कांदा मी बारीक चिरून घेतला आहे आणि तो आपण या तेलामध्ये घालूया आणि थोडा वेळ मऊ करून घेऊया, त्याला परतवून घेऊया थोडा वेळ. कांदा आपला मऊ झालेला आहे. आता मी याच्यामध्ये हिरवी मिरची घालून घेते आणि परतवून घेते थोडा वेळ. आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत चण्याची डाळ, जी मी थोडा वेळ भिजत घालून भिजत ठेवलेली होती. चण्याची डाळ घातल्यामुळे एक छान टेस्ट येते, तर त्याच्यासाठी मी थोडीशी चण्याची डाळ भिजून घातलेली आहे आणि ती मिक्स करून घेतली. आणि जे आता आपण भाजी पाणी काढून ठेवलेलं होतं तर ती भाजी घालून घेऊया मिक आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये पाणी वगैरे घालायची काही गरज नसते, ही वाफेवरच शिजवून येते भाजी. तर इथे मी भाजी मिक्स करून घेते आणि त्याच्यानंतर आपण झाकण ठेवून एक पाच दहा मिनटं शिजवून घेऊया वाफेवर.
हे बघा, झाकण मी आता काढून घेतलं आहे आणि भाजी आपली छान अशी शिजली आहे. वाफेवरच शिजवून घेतली आहे आणि छान झालेली आहे भाजी. इथे मी मिक्स करून घेते व्यवस्थित. आणि आता आपण ह्याच्यामध्ये मीठ घालूया. चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे, जास्त काही घालायची गरज नसते ह्याच्यामध्ये. तर इथे मी मीठ घालून घेतलं आहे आणि आता परत मी मिक्स करून घेते. आणि परत एक दोन से एक मिनिटभर आपण झाकण ठेवून परत एकदा वाफवून घेऊया. तर हे बघा, आता झाकण मी काढून घेतले आणि भाजी छान अशी शिजली आहे. आता मी ह्याच्यामध्ये ओलं खोबरं घालून घेते. ओलं खोबरं ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातलं तरी चालेल, आवडीनुसार तुमच्या घालू शकता किंवा नाही घातलं तरी चालेल. तर इथे मी ओलं खोबरं घातलेलं आहे आणि आता मी गॅस बंद करून घेतला आहे आणि मोहरीची छान अशी भाजी आपली तयार झालेली आहे.
आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा आणि जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे मी जे पण व्हिडिओ अपलोड करेन त्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघू शकाल. Thank you.